नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहदेव सावके तुम्हा सर्वांचं स्वागत करतो SJ pharma या यूट्यूब चॅनलमध्ये, तसंच आपलं जे अप्लिकेशन आहे SJ pharma या अप्लिकेशनमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज विजयादशमी म्हणजेच आपण दसरा म्हणून साजरा करतो. आज दसऱ्यानिमित्त विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, दसऱ्यामध्ये जसं आपल्या मनामध्ये काही जर द्वेष असेल, लोभ असेल विद्यार्थी मित्रांनो, तर हे पूर्ण विसरून जायचं. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपलं चांगलं कर्म करत राहायचं, त्याचं फळ आपल्याला भेटत राहील. ओके, माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे विद्यार्थी मित्रांनो की या दसऱ्यानिमित्त तुम्ही एकच शपथ घ्यायची आहे की कोणाचंही वाईट करायचं नाही, तुमच्यासोबत कधीही वाईट होणार नाही आहे. माझा फॉर्म्युला हाच आहे की मी कधीही कोणाचं वाईट लेखत नाही, त्यामुळं सदैव माझ्यासोबत देवाच्या कृपेमुळं सगळं चांगलं होत राहतं. तेच तुम्ही सुद्धा करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपले आपण चांगले कर्म करत राहायचे, त्याचं फळ तुम्हाला 100% मिळत राहील. या दसऱ्यानिमित्त तुम्हाला तीच शपथ घ्यायची आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यास करत असता तर अभ्यास करत असताना आपल्याला खूप निगेटिव्हिटी वगैरे येत असते. कोणी म्हणतं की असं, कोणी म्हणतं तसं, पेपर फुटला, पेपरमध्ये सेटिंग होते. तर या प्रकारच्या कोणत्याही विद्यार्थी मित्रांनो अफवावर तुम्ही लक्ष द्यायचं नाही आहे. तुम्ही तुमचं चांगलं कर्म करत राहायचं, चांगला अभ्यास करत राहायचा, आपला सिलेबस जो आहे तो पूर्ण स्टडी करत राहायचा. यश तुम्हाला 100% आज न उद्या मिळणारच आहे. माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे ही DMER फार्मसीची एक्झाम तुम्ही दिली असेल, काही जणांचा पेपर खूप चांगला गेला असेल, त्यांना माझ्याकडून खूप शुभेच्छा, त्यांचं सिलेक्शन व्हायला पाहिजे. काही जणांचा विद्यार्थी मित्रांनो थोडाफार मीडियम गेला असेल किंवा कमी सुद्धा गेला असेल, त्यांनी हारून जायचं नाही आहे. येणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की आरोग्य भरती असेल, जिल्हा परिषद भरती असेल, बाकीच्या सगळ्या जे state government as well as central गव्हर्नमेंटच्या exam आहेत, तर त्यांचा सिलेबस व्यवस्थित बघायचा आहे आणि त्यानुसार तुम्ही काय करायचा, अभ्यास करायचा आहे. आता येणारी जी जिल्हा परिषद किंवा आरोग्य भरती आहे, कदाचित यावर्षी होणार नाही, पण 2026च्या स्टार्टिंगमध्ये किंवा ॲडव्हर्टाइजमेंट आल्याच्या नंतर 2-4 महिन्यामध्ये होऊ शकते. त्याच्यामुळं काय करायचं, तो सिलेबस बघायचा त्याचा. जसं की आता TCSनं सिलेबस दिलेला आहे, ओके, तर TCSचा सिलेबस जर आपल्याला करायचा असेल तर पूर्ण थरली आपल्याला काय करावं लागत असते, सिलेबस व्यवस्थित करावं लागत असते. यावेळेस आता 15 शिफ्ट झालेल्या आहेत, तर 15 शिफ्टमध्ये कशा प्रकारचे प्रश्न TCSनं विचारले, त्याच्यामुळं आरोग्य भरती जर ते कंडक्ट करत असतील तर त्यांच्याद्वारे कसे प्रश्न विचारण्यात येतील समोर, त्या प्रकारचा अभ्यास तुम्हाला करायचा असतो. खचून जायचं नाही आहे. या परीक्षेत झालं नाही, तुमच्या समोरच्या परीक्षेत होऊ शकतं किंवा होणार, या अपेक्षेनंच आपण, या ध्येयानंच आपण काय करायचं असते, अभ्यास करायचा असते. पुन्हा एकदा माझ्याकडून तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, SJ फार्माकडून, माझ्या परिवाराकडून तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. DMER फार्मसीबद्दल जर रिझल्ट वगैरे, आन्सर की याच्याबद्दल काही अपडेट जर मला मिळाली, मी तुम्हाला यूट्यूब चॅनलवर 100% त्याचा अपडेट देत राहील. आलं लक्षात? जय हिंद, जय महाराष्ट्र.